पार्वतीताईंच्या शरीरात अजिबात ताकद नसताना सुद्धा पार्वतीताईंनी घरातील पूर्ण साफसफाई करून घर अगदी काचेप्रमाणे चमकवले होते. म्हणून दुसऱ्या दिवशी पार्वतीताई स्वयंपाकघरात काम करून थकल्या होत्या. त्यांनी त्यांचे आजारी पती विश्वासरावांसाठी पटकन खिचडी तयार केली आणि तुपाचा डब्बा घेऊन त्यात तूप घालू लागल्या. तेवढ्यात त्यांची सून निशा त्यांच्या हातातून तुपाचा डब्बा हिसकावून घेते. तेव्हा पार्वतीताईंनी आश्चर्याने तिला विचारले, काय झाले? तू माझ्या हातातून तुपाचा डब्बा का हिसकावून घेतलास? तेव्हा निशा कठोर आवाजात म्हणाली, तुम्हाला हे देखील माहिती आहे का, घरातील खर्च दिवसेंदिवस किती वाढत आहेत? तुमच्या दोघांच्या औषधांचा खर्च वेगळा आहे आणि तुपाची किंमत गगनाला भिडली आहे आणि ह्या वयातही तुम्हाला जेवणात तूप हवे आहे का? पार्वतीताई अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्या सुनेकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, अगं निशा, तुझे सासरे आजारी आहेत. इतक्या औषधांमुळे त्यांच्या तोंडाची चव गेली आहे आणि त्यांना इतकी कोरडी खिचडी खायला जमत नाहीये गं. म्हणूनच मी त्यांच्या खिचडीमध्ये थोडे तूप घालत होती. आणि नंतर निशाने बडबडत त्यांच्या खिचडीत अर्धा चमचा तूप घातला. पार्वतीताई काहीच बोलू शकल्या नाही, पण आतून त्यांचा स्वाभिमान तुटत होता. पार्वतीताईंना एकदम दगड झाल्यासारखे वाटले. त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता की त्यांनी जे काही पाहिले, ऐकले ते खरे होते की खोटे. पार्वतीताईंचे पती 7 वर्षापूर्वी नोकरीवरून निवृत्त झाले होते. काही दिवसांपासून ते तापाने खूप त्रस्त आहेत. त्यामुळे त्यांच्या तोंडाची चव बिघडली. आता त्यांच्या नवऱ्याच्या आजारपणात आणि स्वतःच्या म्हातारपणात टिकून राहण्यासाठी पार्वतीताईंना फक्त एकच मार्ग दिसत होता आणि तो म्हणजे त्यांच्या सुनेचे कटू शब्द शांतपणे प्यायचे, जसे की त्या सरबत आहे. पार्वतीताई खिचडी घेऊन खोलीकडे जात होत्या तेव्हा त्यांनी विश्वासरावांना दारात उभे असल्याचे पाहिले. त्यांना पाहून पार्वतीताई समजल्या की त्यांनी सर्व काही ऐकले आहे. पार्वतीताई त्यांना म्हणाल्या, आज खूप उशीर झाला आहे ना, आणि तुम्हाला भूकही लागली असेल. तुम्ही आत येऊन जेवून घ्या. विश्वासराव त्यांच्या पत्नीची असहाय्यता चांगल्या प्रकारे समजत होते. त्यांना त्यांच्या पत्नीचा असा रोज अपमान होताना पाहणे आवडत नव्हते, पण ते काय करू शकत होते? खिचडी खाल्ल्यानंतर ते शांतपणे खुर्चीवर बसले आणि विचार करू लागले. माझी पेन्शन मिळूनही आम्ही दोघेही प्रत्येक गोष्टीसाठी आसुसलेले असतो आणि मी माझी संपूर्ण पेन्शन घरात देतो, तरी सुनेची ही अवस्था आहे. जर पेन्शन नसती तर ह्या लोकांनी आमचे काय केले असते कुणास ठाऊक. आणि तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. पार्वतीताईंनी दार उघडले. शेजारचे विठ्ठल काका आणि त्यांची पत्नी समोर उभे होते.
नमस्कार वहिनी, विश्वासरावांची तब्येत आता कशी आहे? मला तुमच्याशी आणि त्यांच्याशी काही बोलायचे होते म्हणून म्हणालो विश्वासरावांच्या तब्येतीबद्दलही विचारू आणि महत्त्वाच्या गोष्टीबद्दलही बोलू असे वाटले. हो भाऊजी, वहिनी तुम्ही कृपया आत या ना, असे म्हणत पार्वतीताईंनी त्यांना आत बसवले. तोपर्यंत विश्वासरावही आतून शॉल घालून बाहेर आले. पार्वतीताई त्यांच्यासाठी चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातात आणि मग त्यांचे संभाषण सुरू होते. अहो, आपले शेजारचे माधव काका आणि त्यांची पत्नी, आम्ही सर्वजण मिळून चारधाम यात्रेला जाण्याचा विचार करत आहोत. त्यामुळे आम्हाला वाटले की आम्ही तुम्हालाही विचारावे. जर तुम्ही दोघेही आला तर आम्हालाही खूप आवडेल. पुढच्या आठवड्यात आपल्याला जावे लागेल. तोपर्यंत तुमची तब्येतही ठीक होईल. जर आपण सर्व एकत्र गेलो तर खूप मज्जा येईल, बरोबर आहे ना? विश्वासरावांना विठ्ठल काका म्हणाले. त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत असलेल्या विश्वासरावांनी मग त्यांच्या पत्नीकडे पाहिले आणि त्यांच्या कपाळावर काळजीच्या रेषा अधिकच वाढलेल्या होत्या. चहाचा ट्रे ठेवताना त्या म्हणाल्या, भाऊजी, मला खरोखर जायचे आहे. माझी खूप इच्छा आहे चारधाम यात्रेला जाण्याची. पण हे सांगताना त्या शांत झाल्या. पण वहिनी, तुम्ही दोघेही तुमच्या मुलांवर आणि सुनेवर अवलंबून नाहीत. भाऊजींना स्वतःची पेन्शन मिळते. माझ्या मते तुम्हाला कोणाकडूनही पैसे मागायची गरज नाही, असं विठ्ठल काका म्हणाले. तेव्हा प्रकरण हाताळताना त्यांना विश्वासराव म्हणाले, हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात वहिनी. जर सर्व काही व्यवस्थित झाले तर आम्ही दोघेही चारधाम यात्रेला नक्की येऊ. अरे, जर आपण आत्ता नाही गेलो तर मग कधी जाणार? असं म्हणत विश्वासरावांनी ते संभाषण संपवलं. त्यांची सून निशा त्यांच्या खोलीच्या दाराशी उभं राहून सगळं काही ऐकतच होती. ते निघून जाताच सुनेने सासू सासऱ्यांवर बॉम्बसारखा स्फोट केला आणि ती सासू सासऱ्यांना म्हणाली, तुम्हाला आता या वयात चारधामला जायची काहीच गरज नाही. घरात आधीच खूप खर्च वाढत आहे. प्रवासात खूप पैसे खर्च होतात आणि तुम्हाला लाज वाटत नाही का? या वयात तुम्ही लैला मजनूसारखे फिरायला जात आहात. तुम्ही घरीच शांत बसा. या म्हाताऱ्यांना फिरायला जायचं आहे, असं म्हणत निशा तिच्या खोलीत निघून गेली. सून निशाचे बोलणे ऐकून सासू सासरे दोघेही स्तब्ध झाले. सुनेचे शब्द दोघांनाही बाणासारखे टोचत होते. दोघेही जड पावलाने त्यांच्या खोलीत आले. विश्वासराव खुर्चीवर बसले आणि काही वेळ विचारात मग्न झाले. मग त्यांनी त्यांच्या पत्नी पार्वतीताईंकडे पाहिले. त्या शून्यात बसल्या होत्या. त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हटले, पार्वती, तुला आठवते का जेव्हा आपले नवीन लग्न झाले, आपल्या दोघांनाही प्रवास करायला, फिरायला खूप आवडायचं.
पण तेव्हा आपल्याला सगळं काही करायला लागायचं. घर खर्च, वृद्ध आईवडिलांची काळजी. मग रोहन आणि रिंकू आपल्या आयुष्यात आले. मग आपण आपल्या मुलांना वाढवण्यात व्यस्त झालो. त्यावेळी आपल्याकडे स्वतःचं घर नव्हतं, पण तरीही आपल्याला आपल्या आयुष्याबद्दल काहीच तक्रार नव्हती. आपल्याला वाटलं की आपल्या मुलांनी त्यांच्या आयुष्यात स्थिरावलं पाहिजे. कधी आपल्याला आपल्या मुलांची फी भरावी लागली तर कधी जमिनीसाठी कर्ज भरावे लागले. मग त्यांच्या अभ्यासासाठी कर्ज, मग आपले घर बांधण्यासाठी पैसे वाचवले. आपले संपूर्ण आयुष्य या धावपळीत गेले आणि या धावपळीत आपण आपल्या इच्छा दाबत राहिलो. आणि आता जेव्हा आपल्याला इच्छा पूर्ण करण्याचा दिवस आला आहे तेव्हा आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्यावर खूप बंधने घातली आहेत. तू दिवसभर घरातील कामे करतेस आणि निवृत्तीनंतरही मी माझी संपूर्ण पेन्शन आपल्या मुलाला आणि सुनेला देतो. पण इतके करूनही आपल्याला काय मिळते गं? आपली सून आपल्याला रोज टोमणे मारते आणि आपला मुलगा सगळं पाहूनही गप्प राहतो. तेव्हा पार्वतीताई दुःखी स्वरात म्हणाल्या, आता आपण काय करू शकतो हो? आता हे आपले नशीबच आहे. जर आपल्याला घरात शांतता टिकवायची असेल तर आपल्याला हे सगळं शांतपणे सहन करावेच लागेल ना? नाही पार्वती, आता पुरे झालं. आता नाही. आता आपण स्वतःसाठी जगू आणि आपल्याला जे काही करायचे आहे ते आपण करू. आणि दुसऱ्या दिवशी विश्वासरावांची तब्येत थोडी बरी झाली आणि ते एक नवीन सकाळ आणि दृढ निर्णय घेऊन उठले. मग ते नाश्ता केल्यानंतर बँकेत गेले. त्यांनी त्यांच्या बँकेतून पेन्शनच्या रकमेतून अर्ध्याहून रक्कम काढली. ते थेट त्यांच्या शेजारी राहणाऱ्या विठ्ठलरावांच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीला चारधाम यात्रेला जाण्यासाठी पूर्ण संमतीने काही ॲडव्हान्स रक्कम दिली. घरी परतताना त्यांनी पार्वतीताईंच्या आवडत्या मिठाई खरेदी केल्या. मग ते घरी परतले तेव्हा पार्वतीताई म्हणाल्या, तुम्ही इतका वेळ कुठे होता? मी किती वेळेपासून तुमची वाट पाहत आहे. पार्वतीताई खूप चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या. विश्वासराव मिठाईचा डब्बा त्यांच्या हातात देताना म्हणाले, पार्वती, आपण दोघेही चारधाम यात्रेला जात आहोत. पहिले मी बँकेत गेलो होतो. तिथून मी काही पैसे काढले. त्यानंतर मी विठ्ठलरावांच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितले की आम्ही दोघेही चारधामला नक्कीच जाऊ. म्हणूनच मी त्यांना काही ॲडव्हान्स रक्कमही दिली आहे. हे सर्व ऐकून पार्वतीताई घाबरतात आणि त्या बोलतात, तुम्ही हे काय बोलत आहात? आपल्या मुलाला आणि सुनेला आपण चारधामला जाणे आवडणार नाही हो. आपली सून काय म्हणेल कोणाला माहीत आहे का? आणि तुम्ही पेन्शनचे पैसेही खर्च केलेत. आता ते दोघे काय म्हणतील कोणाला ठाऊक.
पार्वती, ही माझी पेन्शन आहे. ती मला हवी तशी खर्च करायची माझी इच्छा आहे. मुलगा आणि सुनेला पैसे देऊनही आपला अपमानच होतच आहे ना. आता आपण संपूर्ण पेन्शन स्वतःवर खर्च करूया आणि काय होते ते बघूया. आपण आपल्या मुला आणि सुनेवर अवलंबून नाही आहे पार्वती. काही दिवसांनी जेव्हा मुलगा आणि सुनेला पैसे मिळत नाहीत तेव्हा एके दिवशी मुलगा रागात बोलतो आणि म्हणतो, बाबा मी काय ऐकतोय, तुम्ही अजूनही निशाला पेन्शनचे पैसे दिलेले नाहीत. तुम्हाला माहिती आहे आम्हाला घर खर्च चालवायला लागतो. तुमचं नक्की काय चाललंय? मुलाचे ऐकून पार्वतीताई म्हणतात, खरं तर बाळा, मी आणि तुझे वडील चारधामला जात आहोत. पार्वतीताई हे घाबरून बोलत होत्या. तेवढ्यात निशा ओरडत खोलीतून बाहेर येते आणि म्हणते, अरे मी तुम्हाला बोलत होती ना की तुझ्या आईवडिलांना या वयात फिरण्याचे वेड लागले आहे. दोघेही फिरायला जात आहेत म्हणून त्यांनी पैसे दिले नाहीत घरात. खरं तर गोष्ट अशी आहे, शेजारचे सर्व वृद्ध लोक चारधामला जात आहेत आणि तुझी आई आणि मलाही तिथे जायचे आहे. पण आम्ही कधीही जबाबदारीच्या ओझ्याखाली जाऊ शकलो नाही, म्हणूनच आम्ही आता जाण्याचा विचार केला. विश्वासरावांचे बोलणे थांबवत रोहन म्हणाला, तुम्ही दोघेही फिरायला जात आहात या वयात? तुम्हाला फिरायला जायला लाज वाटत नाही का? आणि तुम्ही दोघांनी मला न विचारता बाहेर ट्रिपला जाण्याचा विचार केला तरी कसा? केला तरी तुम्ही शांतपणे राहा. या वयात जर तुम्ही बाहेर गेलात आणि मग जर तुम्ही आजारी पडलात तर आम्हाला पुन्हा दोघांची काळजी घ्यावी लागेल. बाळा, जेव्हा तुझी आई दिवसभर स्वयंपाकघरात उभी असते, ती दिवसभर घरी काम करत असते, तेव्हा तुला वाटत नाही का ती आजारी पडेल? पण जर आम्ही चारधामला गेलो तर ती आजारी पडेल. तेव्हा रोहन म्हणाला, मला काहीच माहिती नाही. तुम्ही विठ्ठल काकांना सांगा आणि तुम्ही तिथे दिलेला ॲडव्हान्स परत आणून मला द्या. असे म्हणून ते जोरात पाय आपटून रूममध्ये निघून गेले. तेव्हा पार्वतीताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती म्हणाली, राहू द्या ना, मला वाटले की तुम्ही प्लॅन बदलला पाहिजे. बघा किती गोंधळ चालू आहे. अशा परिस्थितीत आपल्याला इथे राहणे कठीण होईल. हे लोक अशा वाईट गोष्टी बोलून आपल्याला जिवंत मारतील. मग विश्वासराव म्हणाले, पार्वती, तू काळजी करू नकोस. यांना जे काही बोलायचे होते ते बोलले आहेत. त्यांना जे काही करायचे होते त्यांनी ते केले आहे. त्यांचे स्वतःच्या खर्चावर नियंत्रण नाही आणि ते आपले खर्च पाहतात. आपले खाणेपिणे त्यांना त्रास देते. आपण किती काळ हा अन्याय सहन करणार? आपल्याला कधी ना कधी बोलावेच लागेल. नाहीतर आपण लगेच नाहीतर आपण असेच मरून जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी पार्वतीताई स्वयंपाकघरात नाश्ता बनवत असताना फोन वाजला. फोनवर त्यांची मुलगी रिंकू होती. आई, तू कशी आहेस? बाबा सांगत होते की तुम्ही दोघे चारधामला जात आहात. आई, मी तुमच्या दोघांसाठी खूप आनंदी आहे. मी तुम्हा दोघांनाही बाजारात घेऊन जाईल आणि खूप खरेदी करेल. तेव्हा तुम्ही लवकर तयार व्हा. मी येत आहे, मग आपण जाऊ. रिंकूने एका दमात सर्व काही सांगितले आणि फोन ठेवला. रिंकू काय म्हणत होती? निशाने एक हात तिच्या कमरेवर ठेवत म्हटले. रिंकू येथे येत आहे, मग आम्हाला बाजारात जायचे आहे. काही खरेदी करायची होती. पार्वतीताई खूप संकोचून बोलत होत्या. पार्वतीताई हे बोलताच मुलगा आणि सून खूप रागावले. सर्व मर्यादा ओलांडत रोहन म्हणाला, आई बाबा, तुम्ही असं करा, तुम्ही दोघेही रिंकूसोबत तिच्या घरी राहायला जा. आता इथे तुमच्या दोघांसाठी जागा नाही. तुम्ही दोघेही माझ्यासोबत का राहता? म्हातारपणी तुम्हाला फिरण्याची आवड लागली आहे. तुम्ही दोघांनीही तुमची सर्व लाज विकली आहे आणि तुमच्या दोघांचा खर्च आमच्यासाठी ओझे बनत आहे. आता तुम्ही दोघांनीही तुमची दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करा. हे ऐकून पार्वतीताईंच्या डोळ्यात अश्रू आले. बाळा, तू हे काय म्हणतोस? इतक्यात विश्वासराव त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि रागाने म्हणाले, बाळा, कदाचित तू विसरत आहेस की हे घर माझ्या नावावर आहे. मी माझ्या कमाईने हे बांधले आहे. आम्ही नाही तर तुम्ही दोघेही हे घर सोडून जाल. तुमचा शब्द बाणासारखे आहेत. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर करू शकत नसाल तर किमान दररोज अशा गोष्टी तरी बोलू नका. आम्हाला वाटले होते की आम्हाला एकच मुलगा आहे आणि आम्ही एकत्र खूप आनंदाने राहू. पण तू आणि तुझी बायको आमच्यावर दबाव आणू लागला आहात आणि ती बिचारी रिंकू तुमच्या असभ्य वागण्यामुळे कधीही इथे येत नाही. मी आता आणखी अपमान सहन करू शकत नाही मी माझ्या बायकोचा. म्हणूनच मी आज निर्णय घेतला आहे की आतापासून तुम्ही दोघेही माझ्या घरात राहणार नाही. तुम्ही दोघेजण हे घर सोडून निघून जा. यावर निशा म्हणाली, तुम्ही लोकांनी आम्हाला बाहेर काढले तर एवढ्या मोठ्या घराची काळजी कोण घेईल आणि तुमच्या म्हातारपणात तुमच्या दोघांची काळजी कोण घेईल? हा तुमचा मुलगा आणि मी तुमची सून आहे म्हणून तुम्ही आम्हाला असे बाहेर काढू शकत नाही. बाळा, आता आम्ही दोघेही आमची कामं करू शकतो. जेव्हा आम्ही आमची कामे करू शकणार नाही तेव्हा आम्ही आमची काळजी घेण्यासाठी कोणीतरी मोलकरीण ठेवू. माझी पेन्शन माझ्या आणि माझ्या बायकोसाठी पुरेशी आहे. मोठ्या घराबद्दल बोलायचे झाले तर घराची काळजी घेण्यासाठी आम्ही एक मोलकरीण ठेवू आणि आम्ही वरची खोली भाड्याने देऊ आणि आरामात राहू.
तर सूनबाई, तुम्ही आमच्या म्हातारपणाची अजिबात काळजी करूच नका. विश्वासरावांकडून हे सर्व ऐकून रोहन आणि निशा स्तब्ध झाले. त्यांचे वडील असे काही करू शकतात यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. चल पार्वती, रिंकू येणार आहे, लवकर तयारी कर, आपल्याला बाजारात जायचे आहे. असे म्हणत विश्वासराव पार्वतीताईंचा हात धरून खोलीत गेले. काही वेळाने ते रिंकूसोबत खरेदीसाठी बाहेर निघून गेले. आज विश्वासराव आणि पार्वतीताई यांनी मनापासून खरेदी केली. आज त्यांनी रिंकूसाठी साडीही घेतली. खरेदी झाल्यानंतर रिंकूने तिच्या आईवडिलांच्या घरी जाण्यासाठी कॅब बुक केली आणि त्यांना त्यात बसवले. ती तिच्या सासरच्या घरी निघून गेली. जाताना पार्वतीताईंनी तिच्या मुलीला 500 रुपयांची नोटही दिली. ती म्हणाली, आई, याची काहीच गरज नाही. आज तुम्हा दोघांना असे पाहून मला खूप बरे वाटले. आई बाबा, तुम्ही नेहमी असेच आनंदी राहा. हे सांगताना तिचा कंठ दाटून आला आणि तिने खूप प्रेमाने पार्वतीताईंना मिठी मारली. दोघेही कॅबमध्ये बसले. पार्वतीताईंना आठवले की जेव्हा रिंकू तिच्या आईवडिलांच्या घरी येत होती तेव्हा पार्वतीताई नेहमीच तिच्या मुलीला किंवा त्यांच्या नातीला रिकाम्या हाताने पाठवत असतात, कारण त्यांचे स्वतःचेच हात रिकामे होते. मुलगा आणि सून तिच्याशी नीट बोलतही नव्हते हे त्यांना जाणवत होते. पार्वतीताई आणि विश्वासराव गोंधळलेल्या अवस्थेत सापडले होते. जेव्हा त्यांची मुलगी रिंकूने त्यांना फोनवर सांगितले, आई, तुमच्या नातीचा वाढदिवस आला आहे, तुम्ही दोघेही इकडे या. ते विचार करू लागले की जर आपण गेलो नाही तर त्यांची मुलगी दुःखी होईल आणि त्यांच्या मुलीला त्यांच्या सासरच्या लोकांकडून खूप टोमणे ऐकावे लागेल. पण तिचे आई वडील असहाय्य होते. तेव्हा मोठ्या कष्टाने रोहनने विश्वासरावांच्या हातात 500 रुपये ठेवले होते. पण इतक्या कमी पैशात काय करता आले असते? म्हणूनच पार्वतीताईंनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी त्यांच्या नातीसाठी तयार केली आणि दोघेही त्यांच्या मुलीच्या सासरच्या लोकांकडे जुने कपडे घालून गेले, कारण रोहनने त्यांच्या हातात ठेवलेले पैसे फक्त ये जा करण्यातच खर्च झाले असते. साहेब, हे तुमचे ठिकाण आहे ना? ड्रायव्हरच्या आवाजाने पार्वतीताई जाग्या झाल्या. दोघेही घरी पोचले तेव्हा घरातील वातावरण शांत होते. सून निशा ड्रॉइंग रूममध्ये बसून टीव्ही पाहत होती. तिला समजले होते की जर तिने आता काही बोलले तर तिचे सासरे तिला आणखी काही गोष्टींबद्दल ऐकवतील, म्हणून तिने गप्प राहणेच योग्य ठरवले. त्यांना 2 दिवसांनी चारधामला जायचे होते, म्हणून विश्वासरावांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला बोलावून म्हटले, मग तुम्ही दोघांनी काय ठरवले आहे? तुम्ही माझे घर कधी रिकामे करणार आहात? आम्हाला चारधामला जायचे आहे आणि आम्हाला तिथे एक पंधरवडा लागेल. तोपर्यंत तुम्ही दोघेही तुमची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करून ठेवा. मुलगा आणि सून दोघेही विश्वासरावांच्या पाया पडले. बाबा, कृपया आम्हाला माफ करा. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे जा. तुम्हाला हवं तसं राहा. तुम्हाला हवं तसं खा. पण तुम्ही आम्हाला घराबाहेर काढू नका. तुम्हाला माहिती आहे माझा पगार जास्त नाही. कृपया आई, कृपया बाबांना समजावून सांग, असं करू नका. आजपासून निशा घरकाम करेल आणि तू काहीही करू नकोस. हो, मी घरातील सर्व काम करेन आणि आता तुम्ही दोघेही तुमच्या कोणत्याही कामात हस्तक्षेप करणार नाही. फक्त तुम्ही आम्हाला घर सोडायला सांगू नका. निशा दबलेल्या आवाजात म्हणत होती. ठीक आहे, मग आत्तापासून माझी पेन्शन माझ्याजवळच राहील. आम्ही म्हातारे झालो आहोत, मग आमच्या काही इच्छा नाहीत का? मला माहिती नाही की आजच्या मुलांना असे का वाटते, म्हातारपण येताच आयुष्य संपले आहे. आणि हो, जर आमच्या कोणत्याही कामात काही हस्तक्षेप झाला तर लक्षात ठेवा, या घराचे दरवाजे तुम्हा दोघांसाठी कायमचे बंद होतील. हे सर्व विश्वासराव अगदी कडक आवाजात म्हणाले. हो बाबा, असे म्हणत सून स्वयंपाकघरात गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी निशा पार्वतीताई उठण्यापूर्वीच उठली आणि त्यांच्या नाश्त्याची सर्व व्यवस्था केली आणि तिने पार्वतीताईंना कपडे ठेवण्यासही मदत केली. आज पार्वतीताईंना सासू होण्याचा आनंद मिळत होता. हे सर्व पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. चारधामला जाताना मुलगा आणि सून दोघेही त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊ लागले. मग दोघांनीही त्यांना खूप आशीर्वाद दिले. दोघेही आनंदाने चारधामच्या प्रवासासाठी निघाले. जाताना निशा आणि रोहनने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. आज त्यांना त्यांच्या कृत्याची खूप लाज वाटत होती. आता काही दिवसांपासून घरात आईवडिलांची सावली नव्हती. निशा आणि रोहनला वाटले की आता त्यांचा घरावर पूर्ण अधिकार असेल. त्यांना वाटले की आता त्यांना अडथळा आणणारं कोणीही नसेल. त्यांना कोणताही सल्ला मिळणार नाही. पण हक्कासोबत जबाबदारी येते आणि त्यांना हे खूप उशिरा कळले. सासू सासरे जाताच घर ओसाड वाटू लागले. पहाटे सासू पार्वती त्यांच्या खोकल्याचा आवाज, विश्वासरावांच्या रेडिओचा मंद आवाज आणि मंदिरात जळणारा दिवा, हे सर्व काही काही दिवसांपासून घरात नव्हतेच. निशाला समजले की तिच्या स्वयंपाकघराची चव का गेली आहे. तिला पूर्वीसारखे पराठे बनवता आता येत नव्हते. भाज्यांचा सुगंधही तसा नव्हता. रोहन ऑफिसमधून परतल्यानंतर तो अनेकदा गप्पच असायचा. त्याला वाटायचे की त्याची आई दररोज त्याची वाट पाहत आहे. आता दारही शांत झाले.
हळूहळू घरातील खर्च वाढू लागले होते. मुलगा आणि सुनेला ज्या सुखसोयी मिळत होत्या, नवीन कपडे, बाहेर खाणे, हे सर्व हळूहळू थांबू लागले. निशाला आता समजले की सासू सासरे हे ओझे नाही, उलट ते आधार होते. यावर संपूर्ण घर उभे होते. एके दिवशी रोहनने वडिलांचे एक जुने कपाट उघडले. त्या कपाटामध्ये त्याच्या वडिलांनी लिहिलेली एक डायरी पाहिली, ज्यामध्ये लिहिले होते, मुलगा मोठा झाला आहे, पण असं वाटतं की आयुष्यातील त्याला अजूनही काही धडे शिकायचेच आहेत. जोपर्यंत आई वडील घरी असतात तोपर्यंत आपल्याला त्यांचे महत्त्व समजत नाही, पण जेव्हा ते तिथून निघून जातात तेव्हा त्यांना समजते आई वडील काय आहेत आणि आईवडिलांची किंमत काय आहे. तर मित्रांनो, चुकांचे प्रायश्चित्त शक्य आहे जर ते खरे मनाने केले तर. कधीकधी म्हातारपण हा कमकुवतपणा नसून सर्वात मोठी हिंमत असते. आयुष्याच्या कोणत्याही वळणावर असो, तुमची स्वप्न जगणे कधीही थांबवू नका. तर मित्रांनो, विश्वासरावांनी जे केले ते योग्य होते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आजची कथा कशी वाटली नक्की कळवा. आणि जर कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.